आपल्याला ठाऊक आहे का, नारळ फोडताना त्याला शेंडी ठेवली जाते. नारळाला दोन डोळे आहेत, एक शेंडी आहे. हे प्रतीक आहे वामनाचं, वामनाच्या डोक्याचं हे प्रतीक आहे. आणि वामनाचं डोकं फोडायचं त्याचं कारण असं की बळीराजा जो समतावादी होता, जो शेतकऱ्यांचा राजा होता, ज्या राज्यात सर्वजण सुखी होते, आनंदानं राहत होते, बंधुभावानं जगत होते, अशा राजाला ज्यांनी पाताळात गाडलं, म्हणून त्या वामनाचा नाश करण्यासाठी ती आठवण म्हणून वामनाचं डोकं फोडलं जातं आणि त्यासाठी नारळाला दोन डोळे, एक शेंडी असावी लागते. ही नारळ फोडताना प्रत्येकजण म्हणत असतो, इडा पिडा टळो बळीचे राज्य येवो, इडा पिडा टळो बळीचे राज्य येवो, म्हणजे अन्नावरची पिडा टळून जाऊ दे आणि बळीचं म्हणजे समतावादी बळीचं राज्य येऊ दे. आणि त्यासाठी आम्ही हा विषमतेचं प्रतीक असलेला, हा वैदिकांचं प्रतीक असलेला, हा वर्णवर्चस्ववाद्यांचं प्रतीक असलेला, हा मनुस्मृतीचं प्रतीक असलेला नारळ वामनाचं डोकं समजून फोडतो आहोत. आणि इथून पुढे बळीचे राज्य यावे म्हणून म्हणतो आहोत, इडा पिडा टळो बळीचे राज्य येवो. आपण सर्वांनी ही गोष्ट ध्यानात घेऊया. वामनाचं डोकं फोडताना प्रत्येक वेळी म्हणूया, इडा पिडा टळो बळीचे राज्य येवो. हा एक जुना मंत्र आहे. हा मंत्र मनात घोळवावा आणि आपल्याला समतेचं राज्य आणायचं आहे हे लक्षात ठेवावे. समतेचं राज्य आणण्यासाठी आपण शेतकरी, कष्टकरी सर्व बंधुभावानं जगावेत असं वाटत असेल तर वामनाचं डोकं म्हणजे विषमतावादी वामनाचं डोकं फोडणं आवश्यक आहे. त्याचं प्रतीक म्हणून आपण नारळ फोडताना ही आठवण करून द्यायची आहे. ही आठवण वर्षातून एकदा आपल्याला आपली बहीण दिवाळीत ओवाळताना करून देत असते. ओवाळताना ती म्हणते, इडा पिडा टळो बळीचे राज्य.